अट्टल आहे. सत्तेचा गजर कुठेही असू द्यात, एकनाथ शिंदे साहेबच आमचे विठ्ठल आहेत. एकनाथ शिंदे साहेबच आमचे विठ्ठल आहेत. इथं उपस्थित प्रत्येक शिवसैनिकाचा कणखर नेता आणि या महाराष्ट्राचा विठ्ठल माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब सभेला संबोधित करत आहेत. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब.
संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर. माझ्या लाडक्या शिवभक्तांनो, लाडक्या भावांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तमाम हजारो लाखो शिवभक्तांचं मी मनापासून स्वागत करतो आणि लाखो कावड यात्रींना मी साष्टांग दंडवत घालतो. खरं म्हणजे संतोष बांगर हे आपला शिवसेनेचा आणि आपल्या धर्माचं रक्षण करणारा ढाण्या वाघ आहे आणि म्हणून त्याने या मराठवाड्यात ही कावड यात्रा सुरू केली. कावड यात्रा आणि खऱ्या अर्थाने पाहिली मी, मला वाटतं 3 वर्षापासून येतोय आणि वर्षागणिक 2016 पासून ही कावड यात्रा सुरू झाली आणि मी मुख्यमंत्री असताना या कावड यात्रेला पहिल्यांदा आलो. त्यावेळेस मी पाहिलं की हिंदुत्वाचा सागर, जनसागर वर्षागणिक वाढतोय. खरं म्हणजे हिंदुत्वाची लाट, शिवभक्तांची लाट, शिवभक्तांचा महासागर इथं मला पाहायला मिळाला आणि हे काम संतोष बांगर याच्यामुळे मला हे दर्शन मिळालं, शिवशंभोचं, शिवभक्तांचं. आणि किती काही झालं तरी सुद्धा मी या कावड यात्रेला हजेरी लावणार म्हणजे लावणार.
संतोषने मला सांगितलं भरपूर पाऊस पडला. मी म्हणालो अरे पाऊस पडला म्हणजे कावड यात्रा इकडे पांगली का काय? पण पाऊस पण पाहिजे होता. बळी वरुण राजाने पण इथं तुमच्या कावड यात्रेला आशीर्वाद दिला, पावसाचा वर्षाव झाला आणि बळीराजा सुखावला. खरं म्हणजे मी त्या दिवशी वर्ध्याला गेलो होतो आणि वर्ध्याला गेलो, अगदी सभेच्या ठिकाणी वरून आम्हाला हेलिपॅड दिसत होतं, पण पायलटनी हेलिकॉप्टर उतरवलं नाही. म्हणाला खाली पाऊस आहे. म्हणालो ठीक आहे, प्रयत्न करा. तर म्हणाला नाही करता येणार, पाऊस आहे. आणि मी वापस गेलो नागपूरला आणि बाय रोड वर्ध्याला पोचलो. तिथं गेल्यानंतर तिथले सर्व कार्यकर्ते आणि शेतकरी म्हणाले की इथं जर आज पाऊस पडला नसता तर दुबार पेरणीची वेळ आमच्यावर आली असती. आणि मग आज वरुण राजा पण आपल्यावर प्रसन्न झाला. खऱ्या अर्थाने ज्याचं काम चांगलं काम त्याच्या पाठीशी भोलेनाथ महादेव आणि परमेश्वराची कृपा असते. आणि म्हणून संतोष बांगर यांनी मगाशी सांगितलं की अनेक लोकांना त्यांनी यापूर्वी कावड यात्रेत बोलावलं, पण काही लोक कार्यकर्त्यांना नोकर समजतात, कसपटा समजतात, कार्यकर्त्यांना घरगडी समजतात आणि बाळासाहेब कार्यकर्त्यांना सवंगडी समजायचे, सहकारी समजायचे. आणि म्हणून संतोष माझा सहकारी आहे. आणि म्हणून ज्यांना खरं म्हणजे कावडीमध्ये श्रावण बाळाने बसवलं होतं ना आई वडिलांना, आता ज्यांना स्वतःच कावडीत बसायचं ते कसे येतील तुमच्या चावडीवर? ते दुसरीकडे फिरत असतात थंड हवेच्या ठिकाणी. त्यामुळे कार्यकर्त्याची जी भावना आहे, मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. आणि मी जेव्हा सीएम होतो तेव्हा म्हणायचे लोक सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. मी म्हणायचो अरे बाबा मी सर्वसामान्यातला माणूस आहे, मग सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणा. मग मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, डेडिकेटेड टू कॉमन मॅन.
हे सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आपण कुणामुळे सत्ता भोगतो? या सर्वसामान्य लोकांमुळे. आणि म्हणून हा सर्वसामान्य माणूस आमचा केंद्रबिंदू आहे, आमचा केंद्रबिंदू आहे. त्याच्यासाठीच जगायचं आहे, त्याच्यासाठीच विकास करायचा आहे. आणि म्हणून 2.5 वर्षाचा कालावधी मगाशी संतोषनी सांगितलं, माझ्याकडे आलेलं पत्र मी कधीही किती पैसे लिहिलेत, किती फंड पाहिजे याचा कधी विचार केला नाही. काम कुठलं आहे, विकासाचं काम आहे, लगेच सही करून विकास निधी तुमच्या खात्यात जमा व्हायचा. किती तुला मिळाले पैसे? 2600 कोटी तुमच्या या संतोष बांगरला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न मिळालेले संतोष बांगरला 2600 कोटी विकासासाठी. 2.5 वर्षात 2600 कोटी रुपयाचे महाराष्ट्रातल्या जिथं जिथं आवश्यकता आहे, जिथं जिथं विकासाची गरज आहे तिथं तिथं ते पैसे देण्याचं काम केलं. मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुमच्या या एकनाथ शिंदेने 2.5 वर्षात 450 कोटी रुपये दिले, हजारो लाखो लोकांचे प्राण वाचवले. आणि अगोदरच्या सरकारमध्ये 2.5 वर्षात 3 कोटी रुपये, कारण तेव्हा तिकडे पेनच नव्हता. माझ्याकडे 2-2 पेन ठेवून मी सह्या करता शाई कधी संपायची माहित नाही. अरे हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, गोर गरिबांचे आहेत. सरकार गोर गरिबांसाठी असतं, कष्टकऱ्यांसाठी असतं, शेतकऱ्यांसाठी असतं. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण राबवली. आणि संतोष, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेने विरोधकांना चारी मुंड्या चित करून टाकलं. विरोधक म्हणाले लाडकी बहीण योजना चुनावी जुमला आहे, पण हा एकनाथ शिंदे जे बोलतो ते करतो. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले. अरे म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल.
मग निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये हे पैसे अडकवायचे असा त्यांचा डाव होता. मी आचारसंहितेच्या महिन्यांचे पैसे पण त्यांच्या खात्यात आगाऊ जमा केले आणि लाडक्या माझ्या बहिणींनी त्यांचं मंत्रिमंडळ तयार केलं होतं. त्यांनी कुणाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री सगळं वाटप झालं. 5 स्टार हॉटेलची बुकिंग झाली, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांचे मनसुबे धुळीला मिळवले. माझ्या लाडक्या भावांनी पण भरपूर मतांचा वर्षाव केला. लाडक्या शेतकऱ्यांनी, लाडक्या ज्येष्ठांनी, लाडक्या वारकऱ्यांनी, तमाम लोकांनी या महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कामगिरीवर शिक्कामोर्तब केलं. हिंदुत्वाचा जल्लोष, हा हिंदुत्वाचा उत्सव बघून अनेक लोकांना ॲलर्जी झाली असेल, अंगावर पुरळ येईल, पोटदुखी वाढेल. पण इथं आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढलाय. ज्यांच्या पोटात पोटदुखी येईल त्यांना फुकट मोफत दवाखान्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण काढलेला आहे. आणि हो वोट बँकेचं राजकारण करता करता लोक आपला धर्म विसरले. आणि याला किती आपण काय म्हणू शकतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की यांना खऱ्या अर्थाने भगवा दहशतवाद म्हणणाऱ्यांना, हिंदू द्रोहींना ही जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण जे हिंदुत्ववादी आज शिवभक्त इथं जमा झाले हे त्यांना कधी सोडणार नाही. आणि म्हणून जो सागर माझ्यासमोर उसळलाय त्यांना सांगतो, सगळ्यांना डोळे भरून बघा, हा हिंदुत्वाचा जनसागर आहे, हा भगवा सागर आहे. आणि मगाशी संतोष म्हणाला की शिवशंकराने तिसरा डोळा उघडलेला आहे, लवकरच समजेल त्यांना. आणि म्हणून तिसरा डोळा उघडल्यावर काय होतं माहित आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, शिवरायांचा भगवा हा दहशतवादाचा आहे का? वारकऱ्यांचा भगवा दहशतवाद आहे का? प्रभू रामचंद्राचा भगवा दहशतवाद आहे का? हिंदुत्वाचा भगवा दहशतवाद आहे का? आणि म्हणून मराठवाड्यांच्या संत महात्म्यांनी भगवा महाराष्ट्रभर देशभर फडकवला, त्यांचा भगवा दहशतवादी ठरवण्याचं पाप तुम्ही केलंय, हे कुठं फेडणार पाप? आणि म्हणून भगवा का परिधान है भगवा, भगवा का परिधान है भगवा, उगते ढलते सूरज का रंग है भगवा, त्याग और बलिदान का रंग है भगवा, भारत की संस्कृति का रंग है भगवा, सनातन धर्म की पहचान है भगवा, प्रगति और विकास का रंग है भगवा, आणि तुमच्या सगळ्यांचा माझ्या सकट रंग आहे भगवा. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, भगव्याची ॲलर्जी असणाऱ्या लोकांनी स्वतःला भारतीय म्हणून घेण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, या देशाचा देशप्रेमी जो आहे, देशभक्त, या देशावर प्रेम करणारा कुणी असू द्या, कुठल्याही जातीपातीचा धर्माचा असू द्या, तो आपला आहे. पण या देशाच्या विरुद्ध पाकिस्तानचे गोडवे गाणारा तो कुठल्याही जातीपातीचा धर्माचा असू दे, तो आपला दुश्मन आहे. हे बाळासाहेब सांगायचे. तोच विचार आपण पुढे नेतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, अरे ऑपरेशन महादेव केलं, त्या आतंकवाद्यांना मारलं, त्याच्यावर पण ऑब्जेक्शन उठवलं, महादेव का नाव दिलं? अरे हा महादेवाचा तिसरा डोळा तुम्हाला भस्मसात केल्याशिवाय राहणार नाही. या देशातली जनताही बघेल आणि हे सर्व शिवभक्तही बघतील. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हिंदू माणूस हिंदुत्व सहिष्णू आहे, कधीही दहशतवादी तो नसतो. हिंदुत्व ही एक जीवनशैली आहे. आणि म्हणूनच हिंदू धर्माला बदनाम करण्याचं पाप तुम्ही केलंय. हे तमाम शिवभक्त तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो. मी आपल्याला एवढंच सांगतो की कावड यात्रा संतोष बांगर यांची आता फक्त हिंगोलीत राहिली नाही, हिंगोलीपुरती मर्यादात नाही राहिली. आता हे महाराष्ट्रभर देशभर या कावड यात्रेचं जे नाव आहे ते नाव पसरलंय, कीर्ती पसरली आहे. एवढे हजारो लाखो लोक, एवढ्या किलोमीटरच्या लांब लांब रांगा आपण पाहिल्या, भर पावसामध्ये देखील एकही शिवभक्त हटला नाही. याला म्हणतात खरा शिवभक्त, खरा हिंदुत्ववादी आणि म्हणून खरा देशभक्त. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही आपली संतांची भूमी आहे. आज महाराष्ट्र ही संतांच्या भूमीची ओळख आहे. या ठिकाणी संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या संतांनी भक्ती मार्गाची शिकवण दिली, तोच मार्ग आपण चोखाळतोय. आणि म्हणून संतोष बांगर आता या सर्व कावड यात्रेमुळे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे, चांगल्यांच्या साथी संगतीमुळे या ठिकाणी कधी आपण सांगतो की राजकीय अधिष्ठान हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठानापेक्षा खाली असतं. की कावड यात्रा संतोष बांगर यांची आता फक्त हिंगोलीत राहिली नाही, हिंगोलीपुरती मर्यादात नाही राहिली. आता हे महाराष्ट्रभर, देशभर या कावड यात्रेचं जे नाव आहे ते नाव पसरलंय, कीर्ती पसरली आहे. एवढे हजारो लाखो लोक, एवढ्या किलोमीटरच्या लांब लांब रांगा आपण पाहिल्या, भर पावसामध्ये देखील एकही शिवभक्त हटला नाही. याला म्हणतात खरा शिवभक्त, खरा हिंदुत्ववादी आणि म्हणून खरा देशभक्त. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही आपली संतांची भूमी आहे. आज महाराष्ट्र ही संतांच्या भूमीची ओळख आहे. या ठिकाणी संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या संतांनी भक्ती मार्गाची शिकवण दिली, तोच मार्ग आपण चोखाळतोय. आणि म्हणून संतोष बांगर आता या सर्व कावड यात्रेमुळे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे, चांगल्यांच्या साथी संगतीमुळे या ठिकाणी कधी आपण सांगतो की राजकीय अधिष्ठान हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठानापेक्षा खाली असतं. राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं हे मानणारे आपण लोक आहोत. आणि म्हणून संतांची परंपरा, त्यांचं संतांचं शिकवण, वारकऱ्यांची शिकवण आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी एवढंच सांगतो, या महाराष्ट्राची, या मराठवाड्याची, या हिंगोलीची, या आपल्या सर्वांची या ठिकाणी सर्व काळजी चिंता मिटू द्या. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे येऊ द्या, हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि आणि आता तुम्ही आता देश जिंकलाय, या ठिकाणी देश जिंकला आपण महायुतीने, राज्य जिंकलं. आता आपल्याला काय करायचंय? आता व्यासपीठावर बसलेल्या लोकांची निवडणूक झाली आहे, आता समोर उभ्या त्यांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, मग जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुका देखील एकजुटीने आपल्याला जिंकायची आहे. जिंकणार ना? मला आता श्रीराम दादा बांगर यांचं मगाशी नाव सांगितलं, मग भगवा फडकवणार की नाही? फडकवणार?
हात उंच करून दाखवा.
चला, हे दोघं बी आले, दोघं पण आले, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा श्रीराम दादा, तुम्हाला शुभेच्छा, संतोषला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पुन्हा एकदा मी सर्व कावड यात्रेत सहभागी झालेल्या शिवभक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि आदिवासी समाजाने मगाशी एक मला निवेदन दिलं आहे, आदिवासी युवा कल्याण संघाने, हे आदिवासी आपले बांधव आहेत, आपल्या भगिनी आहेत, आणि म्हणून या आदिवासी बांधवांना देखील त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे त्यांचं माझ्याकडे निवेदन आहे अधिसंख्य पदांचं आणि त्याचबरोबर रिक्त पदांचं, हे महायुती सरकार आदिवासी समाजाला न्याय देणारी महायुती सरकार आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, उद्या या ठिकाणी आमची मंत्रिमंडळाची बैठक आहे, मुख्यमंत्र्यांची चर्चा करून यावर देखील सकारात्मक आपण निर्णय घेऊ, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आणि पुन्हा मी म्हणून आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम महायुती सरकार करेल, पण तुम्ही मनाला आणि शरीराला वेदना करून घेऊ नका. उपोषणाला बसलेले जे माझे बांधव भगिनी आहेत त्यांनी उपोषण मागे घ्यावं आणि त्यांच्या पाठीशी संतोष बांगर तर आहेच, पण हा एकनाथ शिंदे पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर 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 हर.